एखादा Serial Killer किती खतरनाक आहे हे कशावरून ठरतं? तर ते त्याच्या खून करायच्या पॅटर्नवरून ठरतं. Serial Killer प्रत्येक खून हा थंड डोक्याने करतो आणि त्याचा खून करायचा पॅटर्न इतका क्रूर असतो की आपण कधीच विचारही करू शकत नाही. आज अशाच एका सिरियल किलरबद्दल आपण जाणून घेणार आहोत ज्याची खून करायची पद्धत ऐकली तरी मन सुन्न होईल. त्याने आत्तापर्यंत फक्त चारच खून केलेत, पण तरीही त्याची क्रूरता इतकी भयंकर होती की त्याला ब्रिटनचा सगळ्यात खतरनाक किलर असं लेबल मिळालं. ऐकून खूप विचित्र वाटेल, पण असं म्हणतात की त्याने एकाचा मर्डर केला, त्याचं डोकं फोडलं आणि त्याचा मेंदू काढून खाल्ला. या सिरियल किलरचं नाव होतं Robert Maudsley. त्याची जेलमध्ये इतकी दहशत होती की त्याच्या एकट्यासाठी स्पेशल कोठडी तयार करण्यात आली आणि तिथे त्याला ठेवण्यात आलं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या सिरियल किलरबद्दल आणि त्याने हे करण्यामागचं नेमकं कारण काय हे जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली रॉबर्ट मॉड्सलेने वयाच्या विसाव्या वर्षी जॉन फेरेल नावाच्या माणसाचा खून केला. हा त्याचा पहिला खून होता. त्याने आधी त्याचा गळा दाबला, नंतर त्याने चाकू काढला आणि चाकूने खूप वार केले. तो माणूस मेला. आणि विचित्र गोष्ट म्हणजे रॉबर्टने स्वतः पोलिसांना कॉल लावला आणि पोलिसांना सरेंडर झाला. त्यानंतर तीन वर्षांनी त्याने दुसरा खून केला. त्याने एकाला इतकं मारलं की त्या माणसाची कवटी फुटली आणि फुटलेल्या कवटीत चमचा घुसवलेला होता आणि त्याचा मेंदू गायब होता. असं म्हणतात की रॉबर्टने त्याचा मेंदू खाऊन टाकला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जेलमध्ये असताना त्याने तिसरा खून, मग चौथा खून असं करत एकापाठोपाठ त्याने चार खून केले. एका वर्षात जेलमध्ये तीन भयंकर खून केल्यामुळे प्रिझन ॲडमिनिस्ट्रेशन हादरून गेलं. मग ठरवलं गेलं की रॉबर्टसाठी एक खास सेल बनवला जाईल. साधारणपणे काय होतं की काही कैद्यांना एकटे ठेवलं जातं, पण रॉबर्टच्या गुन्ह्यांमुळे प्रशासनाला त्याला असं ठेवायचं होतं की तो चोवीस तास पोलिसांच्या नजरेखाली राहील. त्याच्यासाठी एक ट्रान्सपरंट काचेचा बॉक्स बनवला गेला. या बॉक्समध्ये washroom, wash basin, bed, table सगळं होतं. असं म्हणतात की हा बॉक्स बनवायला दोन ते तीन वर्ष लागली. ॲडमिनिस्ट्रेशनचा एकच उद्देश होता की रॉबर्टला कोणत्याही कारणासाठी बाहेर काढावं लागू नये, कारण त्यामुळे इतर कैदी, गार्ड्स आणि ऑफिसरच्या जीवाला धोका होऊ शकतो. कित्येक वर्षांपासून रॉबर्ट या काचेच्या सेलमध्ये कैद आहे. दिवसातून फक्त एक तास त्याला बाहेर काढलं जातं. रॉबर्टला ही भयानक शिक्षा मिळण्याचं कारण म्हणजे त्याने पाच जणांचा खून केला होता. पण त्याने हे खून करण्यामागे त्याचं असं काहीतरी कारण असेलच. Crime Series किंवा फिल्म्समध्ये एक लाईन तर सर्रास वापरली जाते, criminals are made not born. म्हणजे अपराधी जन्माला येत नाही तर त्यांना बनवलं जातं.
रॉबर्ट मॉडस्लेचा जन्म एकोणीसशे त्रेपन्नमध्ये इंग्लंडमधल्या लिव्हरपूलमध्ये झाला. त्याचं कुटुंब खूपच गरीब होतं, त्यामुळे रॉबर्टचं बालपण खूपच हालाखीत गेलं. जेव्हा परिस्थिती आणखी वाईट झाली तेव्हा रॉबर्टच्या आई-वडिलांनी त्याला आणि त्याच्या भावंडांना सोडून दिलं. मग त्याला एका कॅथलिक अनाथाश्रमात ठेवलं गेलं. तिथे त्याला खूपच वाईट वागणूक दिली जायची, त्याला मारलं जायचं, खूप त्रास दिला जायचा. काही रिपोर्ट्स असं सांगतात की तिथे रॉबर्टचं लैंगिक शोषण केलं जायचं, त्याच्यावर शारीरिक जबरदस्ती केली जायची. काही काळानंतर रॉबर्ट आणि त्याची भावंड पुन्हा आई-वडिलांसोबत राहायला गेली, पण तिथे तर परिस्थिती आणखी भयंकर झाली. रॉबर्टचे आई-वडील त्याला सतत मारायचे. असं म्हणतात की त्याची आई त्याला कपाटात कोंडून ठेवायची. कधी कधी तासन तास कपाट उघडायचीच नाही. एकदा तर सहा महिने एका डब्यात त्याला बंद करून ठेवलं होतं, जिथे दिवसातून फक्त तीन चार वेळा डबा उघडला जायचा, तेही फक्त त्याला मारण्यासाठी. त्याचे वडील त्याचं लैंगिक शोषण करायचे, ज्याचा परिणाम रॉबर्टच्या मानसिकतेवर खूप खोलवर झाला. शेवटी वयाच्या पंधरा सोळाव्या वर्षी रॉबर्ट घरातून पळाला. पोट भरण्यासाठी त्याने काही छोट्या मोठ्या नोकऱ्या केल्या आणि काही वर्षांनी तो सेक्स वर्कर बनला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्याने ज्याचा पहिला खून केला होता तो जॉन रॉबर्टकडे कस्टमर म्हणून आला. रॉबर्ट आणि जॉन गप्पा मारत असताना जॉनने रॉबर्टला काही मुलांचे फोटो दाखवले आणि सांगितलं की त्याने मुलांना सेक्शुअली अब्यूज केले. रॉबर्टला प्रचंड राग आला आणि त्याला त्याच्यावर भूतकाळात जे शारीरिक अत्याचार झाले ते आठवलं. रॉबर्टला त्या मुलांबद्दल खूप वाईट वाटायला लागलं. त्याने रागात येऊन त्या माणसाचा खून केला आणि हा त्याचा पहिला खून होता. रॉबर्टला आपण केलेल्या गोष्टीचा पश्चाताप झाला. पोलीस आले तेव्हा तो रडायला लागला आणि म्हणाला की त्याला मानसिक उपचारांची गरज आहे. केस कोर्टात गेली तेव्हा कोर्टानेही त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा निर्णय दिला. रॉबर्टला पहिल्या खुनानंतर ब्रॉडमूर हॉस्पिटलमध्ये पाठवलं गेलं, जिथे मानसिकदृष्ट्या अस्थिर अपराधी ठेवले जातात. तिथे त्याच्यावर उपचार सुरू झाले आणि तिथे त्याने दुसरा खून केला, ज्याचा मेंदू रॉबर्टने खाल्ला. त्याचं कारणसुद्धा तसंच होतं. ज्याचा खून त्याने केला त्याने सुद्धा लहान मुलांवर शारीरिक अत्याचार केले होते. पुढे त्याने ज्या तीन माणसांचे खून केले त्यांनी सुद्धा लहान मुलांचं लैंगिक शोषण केलेलं होतं. आजही रॉबर्ट त्या सेलमध्ये कैद आहे. रॉबर्ट मॉड्सलेबद्दल ॲलन वॉरन याने त्याच्या हॅनिबल the कॅनिबल या Crime Series च्या पुस्तकात व्हॉल्यूम सेवनमध्ये लिहिले. एका सायकॅट्रिस्टला दिलेल्या मुलाखतीत रॉबर्ट म्हणाला की त्याला शिट्टा मारणाऱ्यांचा खूप राग येतो, कारण त्याची आई त्याला कपाटात कोंडून शिट्ट्या मारायची. तो आवाज ऐकला की त्याला वाईट दिवसांची आठवण येते आणि त्याला खूप राग येतो. एकदा एका कैद्याने सहज चिट्टी मारली होती तेव्हा रॉबर्टने त्याच्यावर हल्ला केला होता. तेव्हापासून त्याच्या सेलजवळ शिट्टी मारायला सुद्धा बंदी आहे. रॉबर्ट हा पहिलाच कैदी होता ज्याच्यासाठी ग्लास सेल बनवला गेला, ज्या सेलला लोक आज मॉन्स्टर मॅन्शन म्हणतात. तर ही Serial Killer रॉबर्ट मॉडस्लेची कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.